सार्वजनिक बांधकाम विशेष प्रकल्प अंतर्गत नांदगाव खंडेश्वर येथे केलेल्या नाली बांधकाम पूर्ण झाले असता बिल मंजूर झाल्याचा मोबदला म्हणून बडनेरा सार्वजनिक बांधकाम विशेष प्रकल्प amravati येथील उपविभागीय अधिकारी सुनील विठ्ठलराव मेश्राम तसेच ज्युनियर इंजिनियर ऋषभ गजानन किटुकले यांनी कंत्राटदाराला 1 लाखाची मागणी केली. याचीच तक्रार कंत्राटदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली असता दोघांना सार्वजनिक बांधकाम विशेष प्रकल्प कार्यालयातच 75,000 घेताना रंगेहात ताब्यात घेतले. दोघांविरुद्ध गाडगेनगर पोलीस येथे गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
सार्वजनिक बांधकाम विशेष प्रकल्प amravati अंतर्गत नालीचे बांधकाम पूर्ण करून बांधकामाचा बिल मंजूर केल्याच्या मोबदल्यात पैशाची मागणी केल्याने हीच तक्रार संबंधित कंत्राटदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली असता दोन अधिकाऱ्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करण्याची घटना amravati शहरात घडली. फिर्यादी कंत्राटदार असून त्यांनी सार्वजनिक बांधकाम विशेष प्रकल्प amravati मार्फत नांदगाव खंडेश्वर येथे नाली बांधकाम पूर्ण केले. याच कामाचे बिल मंजूर झाल्याचा मोबदला म्हणून सार्वजनिक बांधकाम विशेष प्रकल्प amravati येथील विभागीय अधिकारी सुनील विठ्ठलराव मेश्राम तसेच ज्युनियर इंजिनियर ऋषभ गजानन किटुकले यांनी कंत्राटदाराला 1 लाखाची मागणी केली. हीच तक्रार फिर्यादी कंत्राटदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करण्यात आली. यात किटुकले यांनी स्वतःकरिता 42,000 रुपये तर मेश्राम यांचे 30,000 रुपये एकूण 72,000 पैशांची मागणी करून लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केल्याचे निष्पन्न झाले. यावर 1 जुलैला लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने सार्वजनिक बांधकाम विशेष प्रकल्पजवळ सापळा रचून 75 हजारांची लाच घेताना ताब्यात घेतले. दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन गाडगेनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग amravati परिक्षेत्र पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक अनिल पवार, पोलीस उपअधीक्षक मिलिंद कुमार बहाकर, पोलीस उपअधीक्षक मंगेश मोहोळ यांच्या आदेशाने सापळा व तपास अधिकारी पोलीस निरीक्षक केतन मांजरे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक चित्रा मेसरे, पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार पाटील, पोलीस अंमलदार महेंद्र साखरे, वैभव जायले, अभिजित उमक, उमेश बोपते यांनी केली.